Tiny Explorers T V.
चिडी आणि वादळ. घनदाट जंगलाच्या काठावर एक छोटी चिडी, जिचे नाव चिकी होते, एक आरामदायक घरट्यात राहत होती. दररोज चिकी तिने घरटे मजबूत आणि उबदार होईल अशी तांदूळ, पानं आणि कापसाचे तुकडे गोळा करत होती. एक दिवस जेव्हा चिकी आपले घरटे मजबूत करत होती, एक घमंडी मोर तिच्या जवळ आला. तो म्हणाला, तू एवढा वेळ वाया घालवत आहेस का, छोटी चिडी? सूर्यप्रकाश आहे आणि आकाश निरभ्र आहे. तुला जीवनाचा आनंद घ्यायला पाहिजे, तिनक्यांमध्ये अडकल्यास. चिकी थोडा थांबून उत्तर दिले, धन्यवाद प्रिय मोर, पण मी वायाला वादळ येण्याची बातमी दिली आहे. मी तयार राहू इच्छिते. मोर हसून चालत गेला आणि त्याच्या चमकदार पिसांना तलावात निहारताना आणि सूर्यप्रकाशात नाचताना वेळ घालवत राहिला. काही दिवस गेले आणि चिकीने जे सांगितले होते तसेच घनदाट ढग आले. वायाने जोर पकडला आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. चिकी तिच्या मजबूत घरट्यात सुरक्षित राहिली, बाहेर वादळ पाहत. दुसऱ्या बाजूला मोराचे पिसे ओले झाले आणि त्याला आश्रय शोधण्यास अडचण आली. त्याला वाटले, काश त्याने चिकीची सूचना ऐकली असती आणि वादळासाठी तयारी केली असती. पाऊस थांबल्यावर मोर चिकीकडे गेला आणि थोड्या थोड्या कांपताना म्हणाला, तुम्ही खूप समजदार आहात, छोटी चिडी. आता मला समजले की तयारी हे गर्वापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. चिकी हसून मोराला काही कोरडे तांदूळ दिले, ज्यामुळे तो आपला नवीन आश्रय तयार करू शकला. नैतिक शिक्षा, तयारी आणि दूरदृष्टी जीवनाच्या आव्हानांचा सामना करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत.